पक्षाचे मुंबईतील संभाव्य उमेदवार ठरले असून बावीस नावांवर प्राथमिक चर्चा सुरू आहे. वरळीतून आदित्य ठाकरे तर दहिसरमधून तेजस्विनी घोसाळकर तर जोगेश्वरी इथून अमोल कीर्तीकरांच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. मोदींनी भ्रष्टाचारासाठी माफी मागितली की आर एस एसच्या माणसाला कंत्राट दिलं म्हणून माफी मागितली, असा आरोप राहुल गांधींनी केलेला आहे. तुम्ही चुका करता म्हणून माफी मागावी लागते, असंही राहुल गांधी यांनी म्हटलंय. राज्यातील धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा, सरासरी पाणीसाठा हा ब्याऐंशी टक्क्यांवर गेलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत अठरा टक्क्यांना वाढ झालेली आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न सुटेल अशी माहिती मिळतेय. न्यूझीलंडची टीम दिल्लीमध्ये दाखल झालेली आहे. यामध्ये अफगाणिस्तान विरोधात एक सामना आणि भारताविरुद्ध तीन कसोटी सामने खेळण्यात येणार आहेत. इन्कम टॅक्स भरण्यामध्ये विराट कोहली हा अव्वल आहे. क्रिकेटपटूंमध्ये त्याने सगळ्यात जास्त म्हणजे सहासष्ट कोटींचा टॅक्स भरलेला आहे. तर सेलिब्रिटींमध्ये शाहरुख खाननं ब्याण्णव कोटी टॅक्स भरलेला आहे. खासगी मेडिकल कॉलेजने विद्यार्थ्यांकडून घेतली प्रतिज्ञापत्र. फी मधल्या शासकीय सवलती मिळत नसल्याची शंका, त्यामुळे लिहून घेतली प्रतिज्ञापत्र. दिल्ली हायकोर्टानं विकिपीडियाला दिला सल्ला, तुम्हाला भारत आवडत नसेल तर इथे काम करू नका. एएलआयनं दाखल केलेल्या आव्हानाच्या सुनावणी दरम्यान कोर्टाने दिली सूचना. जयदीप आपटेच्या मागची ताकद वर्षा बंगल्यावर देवेंद्र फडणवीसच बॉस, जामीन मिळवण्यासाठी आठ दिवसांपासून प्रयत्न सुरू, संजय राऊत यांचा आरोप. जयदीप आपटेला कल्याणमधून अटक करून मालवणमध्ये नेण्यात आलंय आणि कोर्टासमोर हजर करण्यात आलेला आहे आणि आता रिमांड मागण्यात आलाय. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंना पुणे पोलिसांनी घेतलं ताब्यात. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना काळे झेंडे दाखवल्याप्रकरणी दिला इशारा.